मंडळी, एका खोट्या बातमीमुळे शत्रू देशातल्या फायटर जेट कंपनीचे शेअर्स अचानक वाढतात आणि भारतात काही लोक तिथेच लक्ष केंद्रित करतात. सवाल विचारला जातो, भारताने किती विमानं गमावली? पण भारतीय वायुदलाने आधीच स्पष्ट केलंय, कोणतंही विमान गमावलेलं नाही. पण तरीही काँग्रेस नेते राहुल गांधी वारंवार प्रश्न विचारतात, पाकिस्तानला माहिती होती का आणि आपण किती विमाने गमावली? हे विचारणं कायदेशीर आहे, पण जेव्हा यामागे विदेशी कंपन्यांच्या आर्थिक हितसंबंधांना खतपाणी घातलं जातं, तेव्हा प्रश्न फक्त प्रश्न राहत नाही, तो एक अजेंडा होतो. कारण या सगळ्या मागे आहे एक प्लॅन, चायनीज कंपनी चेंगडूच्या शेअर्सना वर नेण्याचा. राफेल दुर्घटनेच्या बनावट बातम्यांमुळे या कंपनीचे शेअर्स वाढले आणि जेव्हा मोदींनी स्पष्टीकरण दिलं, I A एफचं सत्य बाहेर आलं, तेव्हा ते शेअर्स तब्बल अकरा टक्क्यांनी घसरले. आता पुन्हा त्या खोट्या बातम्या, पुन्हा तोच राडा आणि पुन्हा तोच ट्रेंड. आणि दुर्दैवाने देशातले काही नेतेही त्यालाच बळ देत आहेत. हे केवळ राजकारण नाही, हे आर्थिक युद्ध आहे. माहितीच्या आडून खेळलं जाणारं एक महाकाय गेम, जिथं भारताची बदनामी करून परकीय कंपन्यांना फायदा मिळवून दिला जातो. देशासाठी प्रश्न विचारणं गरजेचं आहे, पण खोट्या माहितीच्या आधारावर राष्ट्रहिताला धोका निर्माण करणं ही काळजीची बाब आहे. सावध राहा. खोटी माहिती म्हणजे शस्त्र झालंय आणि हे शस्त्र आता भारताच्या विश्वासावर वार करत आहे. देशासाठी खरं जाणून घ्या, प्रश्न विचारा, पण खोट्यांच्या जाळ्यात अडकू नका.